सेकंद काउंट करू, राजा जरा बोलू. राजा, राजा, टाइम चालतो बघ.
आणि बाळनंद कासू संघाचा 11 नंबरची जर्सी परिधान करून अतिशय चित्याच्या वेगाने हा खेळाडू उंच खुरा आणि मजबूत बांध्याचा अतिशय चपल असा हा प्रवीण गुण मिळवण्याच्या प्रयत्नात पदार्पण करतोय
अरे टाइम लावतो का बोलू, टाइम लागतोय. लावायला सांग तुला, लावायला सांग. अरे
कासूच्या या प्रांगणात. पाहूया. महिलांना पुन्हा एकदा विनंती आहे, चला व्हॉलेंटियर महिलांना जरा इकडे घेऊन या. भेटू शकता,
लागतो टाइम.
इथे आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
हो, अरे लगेच आलं.
आणि जबरदस्त अशी पकड
टाइम लाव, टाइम लाव. ए थर्ड दिली, दिली थर्ड. अरे त्याला टाइम लावायचा का नाही तिथे? तो कुठेतरी बसाल तिथं.
प्रवीण तांबोली.
लागतोय.
पुन्हा एकदा 11 नंबरची जर्सी परिधान करून कासूचा हा खेळाडू गुण मिळवण्याचा प्रयत्न. अतिशय जबरदस्त अशी रेड झालेली आहे. दोन ग्राउंडच्या मध्ये जे खेळाडू उभे आहेत त्यांनी बसण्याची व्यवस्था.
आहेत. त्यांनी जरा बसून घ्यायचं आहे. मागचे जे प्रेक्षक वर्ग आहेत त्यांना या मॅचचा आनंद लुटू द्या.
जय हनुमान चोले व आकादेवी पांडापुरा संघ उपस्थित आहे. जय हनुमान चोले.
आणि या आमटेमच्या प्रांगण्या
ग्राउंड क्रमांक 2 वर दोन्ही संघ उपस्थित आहेत. पंच सामना चालू करून घ्या.
आणि खरोखर सुंदररित्या पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा ओम आज तुम छा गए. ओम माझ्या भावा, आज फक्त या ग्राउंडवर तुझीच हवा. आणि आता जागा होतोय.
मधली पब्लिक खाली करा. स्वयंसेवक मधली पब्लिक खाली करा.
चला, महिलांसाठी जागा इथे राखीव आहे.
आणि मधली पब्लिक खाली.
बांध्याचा हा खेळाडू 18 नंबरची जर्सी परिधान करून जातोय आमटेमच्या प्रांगणात. पाहूया. जशी खलबल मस्ते तसा ओमची एंट्री बाळनंद कासूच्या या प्रांगणात.
ग्राउंड क्रमांक 2 वर लाईनमन चला. तर केशव मोकल.
कासू असोसिएशनचे हे पंच म्हणजे सदैव दक्ष दक्ष आणि खेळावरच त्यांचं असतं फक्त लक्ष.
आने बोलो.
आपली बसण्याची व्यवस्था या व्यासपीठावर केली आहे. आपण येथे येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
मॅच.
आमटेम कासूचा हा 18 नंबरची जर्सी परिधान करून उंच खुरा आणि मजबूत बांध्याचा हा खेळाडू पाहूया, गुण मिळवण्याचा प्रयत्न.
म्हणजे आयला संधी जावं पाहिजे. बोनस आहे, बोनस आहे, बोनस आहे, बोनस आहे.
चला ग्राउंड नंबर 2 वर लवकरात लवकर मेडिकल बॉक्स घेऊन जा. थांबा थांबा, एक अतिशय चांगलं असं नियोजन अमर स्पोर्ट्स क्लब.
ग्राउंड क्रमांक 1 साठी दुसरा पुकार श्रीराम खारकलई विरुद्ध जय हनुमान.
Next match.
ए चला बाहेर, बाहेर चला, बाहेर चला, चला बाहेर.
प्रेक्षकांमध्ये जर नथुराम म्हात्रे आपण जर कुठे असाल आहे, नथुराम म्हात्रे, नथुराम देवजी म्हात्रे पालखार आपली बसण्याची व्यवस्था व्यासपीठावर केलेली आहे.
आईला टनला ओमला ठेवला, टनला दुसरा ओमला ठेवला. ते मगाचीच गेम त्यांची झाली असती. 5ची लीड, 5ची लीड होती. त्यांना चांगला एक पॉईंट द्यायचा बोल.
आणि बघ आता लोक
चढाईसाठी गुड्डू पाटील.
घेतला कॉर्नर. बोनस दिला नाही.
आता टच दिले बाहेर आउट झाला.
हे आलाय.
ट्राय करणार मॅचची हो तिकडे फैसला काय होईल.